कोणाला तिथे बोर जवळ देत आहे ते.
डॉक्टर साहेब
सरक नाना सरक, इकडे इकडे नाना. माधव इकडे ये बरं.
ते दिसणार आहे तिथून काढायला
तू धर की धर की ते ठेव रे तुझा मोबाईल. ते काय ये धर, चांगलं कर शूटिंग.
पहिला दिसू द्या.
ओके.
थांबा, इकडे बघ ना, आल्या फोटो येणार आहे. इकडे बघा, इकडे.
ये की इकडे इकडे.
हाय.
असं आहे काय?
लावणार.
आमच्या दोघांचे घेतलास का? महाराजाचे घे. महादेव तू उभा टाक जाय अरे जाय जाय जाय.
राहू दे, राहू दे.
महादूला लावा कुंकू चांगलं. तुझ्या पोराचं लग्न करायचं आहे आता.
काळजी लई घेता बाबा महादेव, तू काय लावता मग.
तुझ्या पोराचं लग्न करायचं आहे पुढच्या वर्षी.
एक.
हो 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 दादा, हो हो हो.
तुम्हाला सांगतो, नंबर घेतला मी तुमचा.
याला कांगटीचा होय.
हा नंबर घेत आहे या कोटाळ्यामध्ये
आता डायरेक्ट यूट्यूबवर येते मामा, यूट्यूबवरच डायरेक्ट. हा हा पांढरे मामा
काय टेन्शन घ्यायचं? खायला भेटायला
तुम्हाला आता
आहे की नाही?
चांगलंच पांढरे म्हणायला असते मग.
हे आम म्हणजे जेवढे मित्र आहेत ना तुम्हाला पांढरे मामाच म्हणतात असं.
मी अरे बोलत बोलत मी म्हणलं आज येताना याला पांढरे.
हा
यानंच नाव पाहिलंय तुमचं पांढरे.
पाटील हे तिकडे द्या.
कोण?
माधव माधव माधव
मी पाडलो नाही, यानं पाडलं ना, पण म- तेच यायला आता.
पण बदनाम तुम्हाला करायचं.
आमच्या गावात पांढरे सगळे आता हे महादू झालं, ते अमोल झालं,
हा.
आता अमोल तो येत आलं नाही तुमचा दोस्त
सगळे. मी म्हणलो आडनाव पवार आहे म्हणलो त्याचं. नाही नाही ते पांढरे मामाच होत म्हणला.
होय, अमोल आलं नाही.
हा अमोल आला त्याच्या मागं लय काम आहेत.
मला तर मी तर म्हणलं तुम्ही कोटाळचे म्हणलं आधी आहेत की पांढरे
हम्म हम्म हम्म.
कोटाळ्यामध्ये आमच्या पाच.
काही नाही माऊली, आता मस्त यावर्षी काही बघू नाही त्याला
हो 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 दादा, हो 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 हो
विमा काढायचं बघा.
हो हो हो.
बरं सर, चलत्या माऊली.
बरं देवा बरोबर.
रस्ता.